लोकांनो, माझ्या हातामध्ये जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचं नाव आहे नवीन करार. मानव जात देवापासून विभक्त झाल्या कारणाने मनुष्याच्या जीवनामध्ये आलेले श्राप आणि पाप, मनुष्याच्या जीवनामध्ये आलेले कष्ट आणि ते कशा प्रकारे मनुष्याच्या जीवनामध्ये मनुष्याचं जीवन नाश करतात, उद्ध्वस्त करतात, या संबंधाने या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. मनुष्य जातीने देवाकडे वळावं म्हणून, मनुष्य जातीला देवाचं दैवी जीवन मिळावं म्हणून स्वर्गातून या भूतलावरती एक व्यक्ती प्रकट झाला, त्याचं नाव आहे प्रभू येशू. मानव जातीला जीवन देणारा एक नाव आहे, त्याचं नाव आहे प्रभू येशू. प्रभू येशू ख्रिस्ताने स्वर्ग सोडून मानव जातीसाठी भूतलावरती येणं स्वीकारलं. देव असताना मनुष्य रूप त्याने धारण केलं. देव असताना त्याने मनुष्याचं रूप धारण यासाठी केलं कारण त्याला मनुष्य संगती बोलणं भाग होतं. कारण मनुष्य जात ही देवाला सोडून जगत होती आणि म्हणून मनुष्य जातीला देवाकडे वळवण्यासाठी, मोक्ष प्राप्तीच्या मार्गाने नेण्यासाठी, सत्य मार्गाने नेण्यासाठी, सत्य आध्यात्मिकतेच्या मार्गाने नेण्यासाठी येशू ख्रिस्त स्वतः देव मनुष्याच्या रूपाने या भूतलावरती प्रकट झाले. आणि शास्त्र असं म्हणतं, त्यांच्या रक्ताने आणि स्वतःच्या बलिदानाने त्यांनी मानव जातीला खरेदी केलं आणि विकत घेतलं. आणि बायबल असं सांगतं, जो कोणी येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवतो त्याचा नाश होत नाही, तर त्याला सर्वकालीन जीवन प्राप्त होतं. महत्वाची गोष्ट सांगतो प्रियजन हो, या पवित्र शास्त्रामध्ये, या नवीन करारामध्ये येशू ख्रिस्ताचा जन्म, येशू ख्रिस्ताचा मृत्यू आणि येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान लिहिलेलं आहे. येशू ख्रिस्ताचं जीवन या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. अनेक लोक येशू ख्रिस्ताच्या जीवनाला अजूनपर्यंत अजाण आहेत. अनेक लोक येशू ख्रिस्ताबाबत त्यांना माहिती नाही. परंतु मला तुम्हाला सांगू द्या, मानव जातीवरती प्रेम करणारे एक नाव आहे, त्याचं नाव आहे प्रभू येशू. आणि म्हणून येशू ख्रिस्त जातीची आणि धर्माची स्थापना करण्यासाठी आले नाही, येशू ख्रिस्त जीवनाची स्थापना करण्यासाठी या भूतलावरती आले. आणि म्हणून बायबल असं सांगतं, येशूने म्हटलं मी मार्ग, मी सत्य आणि जीवन आहे. येशू ख्रिस्ताच्या द्वारे जीवन मिळतं आणि म्हणून मानव जातीला जीवन देण्यासाठी येशू ख्रिस्ताने स्वतःचा प्राण अर्पण केला. दुसरी महत्वाची गोष्ट, या बायबलमध्ये भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ या तिन्ही गोष्टी लिहिलेल्या आहेत. तुम्ही लढाई ऐकत असाल, तुम्ही भूकंप ऐकत असाल, तुम्ही दुष्काळ ऐकत असाल, तुम्ही मरी ऐकत असाल, परंतु या सर्व या करारामध्ये लिहिलेलं आहे, या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आणि म्हणून जो कोणी या पुस्तकाला आपल्या जीवनामध्ये वाचून आत्मसात करेल त्याला या युगाच्या घडामोडी सर्व काही कळतील. अनेक लोक म्हणतात ते कलियुग आहे, परंतु कलियुगाच्या घडामोडी कुणाला माहिती नाहीये. परंतु येशू ख्रिस्त असं एक देव आहे की त्याने मानव जातीला या भूतलावरती राहत असताना या भूतलावरती ज्या ज्या घटना घडणार आहेत त्या आगावर लिहून दिलेल्या आहेत. आणि म्हणून या पुस्तकाचं शेवटचं जे पुस्तक आहे त्याचं नाव आहे प्रगटीकरण. आणि प्रगटीकरण म्हणजे या जगाचं होणार काय, येशू कधी येणार, येशू ख्रिस्त कशा प्रकारे या जगाचा न्याय करणार, या सर्व गोष्टी या शास्त्रामध्ये लिहिलेल्या आहेत. आणि म्हणून या पुस्तकाची किंमत विनामूल्य आहे. तुम्ही वर्तमान पेपर घेता, तुम्ही तीन रुपये खर्च करता, तुम्ही कोणत्याही प्रकारची खरेदी करता त्यासाठी पैसे देता, परंतु हे तुमच्या जीवनासाठी आहे, तुमच्या जीवनात शांती येण्यासाठी आहे. हे विनामूल्य आहे, हे घ्या.
आपल्या घरामध्ये वाचन करा, प्रभू येशूवरती विश्वास ठेवा. प्रभू येशू तुमच्या जीवनामध्ये कार्य केल्याशिवाय राहणार नाही, तुमचे जीवन तो शांतीने भरल्याशिवाय राहणार नाही. बोला ख्रिस्त महाराज की.
जय.